उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना उबाठा गट मुंबईत मोर्चा काढणार आहे. त्यांच्या मोर्चाला वाढता पाठिंबा पाहता भाजपने त्यांच्यावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. कोरोना काळातील मृत्यू, खिचडी आणि बॉडी बॅग घोटाळ्याची जबाबदारी कोणाची, असा सवाल भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी उपस्थित केला आहे.
मुंबईत उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटाकडून मोर्चाची तयारी सुरू आहे. या मोर्चाला प्रचंड गर्दी होण्याची शक्यता असल्याने भाजपने त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. त्यांना लगेच कोरोना काळ आठवला आणि कोरोना काळात झालेल्या मृत्यूंची जबाबदारी, खिचडी तसेच बॉडी बॅग घोटाळ्यांचा जाब विचारण्याची मागणी केशव उपाध्ये यांनी केली आहे. उपाध्ये यांनी उद्धव ठाकरेंना थेट सवाल केला की त्यांनी मंत्रालयात किती वेळा पाय ठेवला. जनतेच्या मनातील या प्रश्नांची उत्तरे देण्याचे आव्हान त्यांनी ठाकरेंना केले आहे. मोर्चापूर्वी ठाकरे गट या आरोपांना कसे प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. पाहुयात केशव उपाध्ये यांनी काय आरोप केलेत.
उबाठा गट आणि उद्धव ठाकरे आज म्हणे महायुती सरकारच्या विरोधात मोर्चा काढतायत. त्यांनी मोर्चा काढावाच, पण त्याचबरोबर जनतेच्या मनात असलेल्या काही प्रश्नांना आज उद्धव ठाकरेंनी उत्तर दिली पाहिजेत. पहिला प्रश्न, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नाकर्त्यापणामुळे महाराष्ट्रात सर्वाधिक बळी गेले कोरोना काळामध्ये, त्याला जबाबदारी कोणाची आहे? याच कोरोना काळामध्ये अनेक घोटाळे झाले, मग ते खिचडी घोटाळा असो किंवा अक्षरशः जे मृत झाले त्यांच्यासाठी बॅग मागवल्या गेल्या, त्यात सुद्धा घोटाळे झाले, त्याला जबाबदार कोण? खिचडी घोटाळा असेल, बाकी अनेक घोटाळे असतील, शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, असे असंख्य प्रश्न त्या काळात होते. आपण मंत्रालयाची पायरी सुद्धा आपल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात किती वेळा चढलात आणि नियमित मंत्रालयात का गेला नाहीत, याची उत्तरं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आज मोर्चाच्या जाताना आधी जनतेला दिली पाहिजेत आणि मग मोर्चाचं नेतृत्व त्यांनी केलं पाहिजे.